शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, पीक विमा, PM किसान तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. ओलाव्यामुळे कापूस दराला फटका, CCIला हवा केवळ 8 ते 10% ओलसरपणा, शेतकरी अडचणीत. सुरुवातीच्या कापसात किमान 16 ते 20% ओलावा आढळून येतोय. अशा परिस्थितीत CCI ओलाव्याचे कारण पुढे करून शेतकऱ्यांकडील कापूस MSP पेक्षा 300 ते 600 रुपये कमी दराने खरेदी करण्याची शक्यता निर्माण झाली आहे. 36 मंडळात अतिवृष्टी, 26 जनावरे दगावली. लातूर जिल्ह्यात हजारो हेक्टरवरील खरीप पिके मातीमोल, 115 घरांची पडझड, जवळपास 66 मार्गांवरील वाहतूक ठप्प. राज्यातील 90 लाख हेक्टरवरील सोयाबीन, कापूस पिकाला धोका, पिके पिवळी पडली, रोगाचा प्रादुर्भाव वाढतोय. सततच्या पावसाने शेतकरी हवालदिल. 114 गावांना समृद्ध करणार नागपूर गोंदिया महामार्ग, 1439 हेक्टर खाजगी जागा संपादित करणार. कुहीतील सर्वाधिक 26 गावांचा समावेश. या मार्गात गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा येथे बायपास देण्यात येणार असून त्यासाठी 3 गावांची जागा संपादित होईल. त्याचप्रमाणे गोंदिया येथे दुसरा बायपास असून 8 गावांमधील जागा संपादित केली जाईल. नागपूर विभागातून 22,627 कोटींची विक्रमी निर्यात. निर्यात क्षेत्रातील सुवर्णक्षण. गतवर्षीच्या तुलनेत 29% वाढ. गोंदियातून तांदळाची निर्यात, भंडाऱ्यात 203% वाढ. बुलढाणा जिल्ह्याकरता 127 कोटींची नुकसान भरपाई मंजूर. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांचा पाठपुरवठा, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात जमा होणार. सणासुदीला आनंदाचा शिधाचा विसर, सरकारबद्दल नागरिकांमध्ये नाराजीचा सूर, योजना बंद झाल्याची नागरिकांकडून ओरड. पुरंदर तालुक्यात सीताफळ क्रेटला 3000चा भाव, अवकाळी पावसाचा उत्पादनावर मोठा परिणाम. मागणी वाढली मात्र आवक घटली. 90% पाऊस व वादळामुळे जवळपास फुले झाडावरून गळून पडली. टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांमध्ये चिंता. पिंपळगाव बसवंत बाजार समितीत आवक वाढल्याने भावात मोठ्या प्रमाणात घसरण. या परिसरातील शेतकऱ्यांसह व्यापारी वर्गाचे अर्थचक्र मंदावण्याची शक्यता. शेवगाव तालुक्यात सर्वदूर पाऊस, पश्चिम भागातील नद्या ओढ्यांना पूल. तालुक्यातील 40 गावांचा वीज पुरवठा खंडित. शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागाला आणखीन पावसाची गरज. योग्य वेळ आल्यावर कर्जमाफी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे श्रीगोंद्यात आश्वासन. कर्जमाफी जाहीर करू असा आमचा शब्द आहे. यापूर्वी दोनदा कर्जमाफी दिली. कर्जमाफीपासून आम्ही बाजूला गेलो नाही. त्यावर कमिटी काम करत असून योग्य वेळ आल्यानंतर कर्जमाफी होईल, असे आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी येथे शेतकरी मेळाव्यात दिले.
नागभीडमध्ये ई पीक पाहणी धीम्या गतीने, 50,000 क्षेत्र पण पाहणी फक्त 12,000तच. शेतकऱ्यांमध्ये चिंता, सहाय्यकांमध्ये निरुत्साह. ई पीक पाहणी करणे अत्यावश्यक असून शेतकऱ्यांनी ती करून घ्यावी असे आवाहन शेती विभागाकडून करण्यात आले. गडचिरोली जिल्ह्यात पाऊस धुवाधार, सिंचन प्रकल्प तुडुंब, पीक वाढीसलाही जोर. गेल्या वर्षीचे रेकॉर्ड तोडण्यासाठी 185 मिलीमीटर पावसाची गरज. समाधानकारक पावसाने धान डौलात. मराठा आंदोलनाला सरकारचे सहकार्य, चर्चेतून मार्ग. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली स्पष्ट ग्वाही. गोकुळच्या दूध खरेदीत रुपयाची वाढ, सोमवारपासून अंमलबजावणी. इमारत अनुदानासह दूध संस्था कर्मचाऱ्यांना 70 पैसे मिळणार. यवतमाळ जिल्ह्यात 3 तालुक्यांमध्ये अतिवृष्टी, 22 मंडळांना फटका. पूरपरिस्थितीमुळे वाहतूक ठप्प. 30 गावांमध्ये घरांची पडझड, 10,000 हेक्टरला फटका. 3 प्रकल्पांचे दरवाजे उघडले. CCIकडून 1 सप्टेंबरपासून कापूस खरेदीसाठी नोंदणीला प्रारंभ. 8,110 रुपयांचा भाव. गेल्या वर्षी जिल्ह्यात 7,18,000 क्विंटल कापसाची खरेदी. कापसाची ई पीक पाहणी, सातबाऱ्यावर कापसाची नोंद असणे अत्यावश्यक आहे. अतिवृष्टीचा ऊस उत्पादकांना फटका. जाफराबाद तालुक्यात होत असलेला सततचा पाऊस आणि वादळामुळे ऊसाचे पीक झाले आडवे. विरोधी पक्षांसह सत्ताधारी आमदार आणि खासदार मैदानात. उपोषणावर बसलेले मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत पाठिंबा दिला. धाराशिव जिल्ह्यात 23 मंडळांमध्ये पिकांची हानी, 1.5 लाख एकर क्षेत्र पाण्यात. कृषी महसुलाची पथके बांधावर. पंचनाम्यात सततच्या पावसाचा खोडा. शेत शिवारात अजून देखील पाणी. सेलू तालुक्यात पीक नुकसान भरपाईसाठी 16 कोटी रुपयांची गरज. जुलै महिन्यात अतिवृष्टी, खरीपातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. लाडक्या बहिणीवरून घराघरांमध्ये भांडणे लावण्याचे काम करणार नाही, अंगणवाडी सेविकांची भूमिका. लाडकी बहीण योजनेच्या सर्वेक्षण कामास दिला नकार. पुणे जिल्ह्यात आठवडाभरात 1.75 लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान. एकूण 10.5 लाख हेक्टरवरील पिके पाण्यात. ओल्या दुष्काळाची स्थिती, शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका. मराठवाडा व पूर्व विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात गुरुवारी देखील अतिवृष्टी झाली. तेथील नुकसानीची आकडेवारी अद्याप प्राप्त झाली नाही. हा आकडा मिळाल्यानंतर एकूण नुकसान वाढण्याची भीती व्यक्त होताच दिसत आहे. 5 महिन्यानंतरही ॲग्रीस्टॅक अधांतरी, कृषी विभागाकडून होते चालढकल. 15 एप्रिल रोजी मान्यता. आतापर्यंत 1 कोटी 15 लाख शेतकऱ्यांना देण्यात आलाय क्रमांक.
मराठवाड्यात 2600 गावांना अतिवृष्टीचा तडाखा, 130 मंडळांमध्ये दमदार, तर नांदेड आणि लातूरमध्ये रेकॉर्ड ब्रेक. नांदेड जिल्ह्यात 16पैकी 13 तालुक्यांमध्ये अतिवृष्टी. भारतीय सैन्य दलाच्या पथकास पाचारण. शेकडो घरात पाणी शिरले. ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात नुकसान. अकोला जिल्ह्यात अतिवृष्टीचा पुन्हा एकदा तडाखा, पिकांचे प्रचंड नुकसान, शेतकरी हवालदिल. जिल्ह्यातील 4 महसूल मंडळात अतिवृष्टी, घरांची पडझड, नदी नाल्यांना पूर. बुलढाणा जिल्ह्यातील 6000 कुटुंबांना मिळाली घरकुलासाठी जागा. घरकुलाच्या प्रतीक्षेत असलेल्यांना लाभ. जिल्हा प्रशासनाचा मोठा निर्णय. महसूल सप्ताह अंतर्गत कार्यवाही. अहिल्यानगरला मुगाची आवक वाढली. 6400 ते 9400 रुपयांपर्यंत प्रति क्विंटलला दर. सध्या दररोज 900 ते 1200 क्विंटलपर्यंत आवक होत आहे. सरासरी 9100 रुपयांपर्यंत प्रति क्विंटलला दर मिळतोय. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.